जितना गंदा रहेगा धंधा उतना पैसा उसमें, उसमें पैसा उतना अंधा रहेगा. तो हार्डवर्क करो.
Hello guys, welcome to my another blog. I hope तुम्ही सर्व चांगले असाल आणि पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉग सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना जय श्रीराम आणि राधे राधे. तर गाईज हे बघा, याचं काम करायचं चालू करणार आहे आता, ठीक आहे. तर याच्यावरचं जे छत आहे ते बनवायचं आहे, तर ते आता बनवणार, ठीक आहे. ते बनवायचं बाकी आहे. तर आज त्याचं पूर्ण मटेरियल हे बघा, पूर्ण मटेरियल वगैरे इकडे आणले. हे बघा, हे पूर्ण मटेरियल आणले घेऊन आणि इकडे कोंबडी वगैरे बघा पूर्ण फिरतात इकडे. तर काय चला आता पूर्ण आणले मटेरियल, तर पूर्ण त्याचा पूर्ण कट, पूर्ण त्याचा मोजमाप वगैरे करतोय आणि कामाला स्टार्ट करतोय. कारण जे पण हे आणले पूर्ण आणले. आणि काहीच असं सीडी पण, ही सीडी दिसते ना, तर ही सीडी पण बनवायची आहे. तर ही घरची सीडी आहे, मला इथे बनवायची आहे. त्यासाठी पण दोन लाकडं खूप मोठे आणलेत, खूप मोठे म्हणजे दोन लाकडे त्याचे आणलेत, तर ते पण बनवायचं आहे. तर अशा प्रकारे तर काहीच आता पूर्ण काम वगैरे कंप्लीट घेतोय. आणि बघायला गेलं तर 10 वाजलेत, कारण जस्ट व्हिडिओ वगैरे अपलोड करून घरी आलो आहे आणि नाश्ता वगैरे केला आहे. तर चला काहीच कामाला स्टार्ट करतो. आणि काहीच बघायला गेलं तर आता 2 दिवस काल आणि आज ऊन पडले, तर आज 4 तारीख आहे, 4 तारखेपासून तर पाऊस येऊ शकतो पण नाही पण येऊ शकत, पण सांगू शकत नाही. पण आज ऊन पडलेलं आहे, तर भात वगैरे पण कापायचं आहे, तर ते पण कापणारच. पण सध्या आजचा दिवस आणि उद्या दिवस 2 दिवस वेट करणार आहे. एवढे दिवस वेट केला तर 2 दिवस अजून वेट करणार, त्यानंतर मग भात जर पाऊस जर नसेल तर भात वगैरे पण कापायला स्टार्ट करणार. तर काय चला पहिले पूर्ण आणलं ते पूर्ण कुठे कसं काय बनवायचं ते पूर्ण सेटिंग करावं लागेल, त्यानंतर काम स्टार्ट करावं लागेल. तर चला काहीच तर काम करतोय. Okay, let's go.
तर पहिले जेवण वगैरे करतोय, त्यानंतर बाकीचं काम राहिलं आहे ते करणार. आणि पाऊस पण येऊ शकतो बघा, पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, अशा पाऊस पण येऊ शकतोय. तर पहिले फटाफट जेवण वगैरे करतोय, त्यानंतर मग पुढची प्रोसेस चालू, ठीक आहे. तर कोंबडी बघा, हे खाद्य पण खायला लागलेत, हे चेक करा, हे पण खायला लागले आहेत. तर मी पण काम पहिले जातो, जेवण वगैरे करतोय, त्यानंतर तुम्हाला भेटतोय. तर काही जंगलामध्ये गेलो होतो आणि जस्ट आता आलो आहे, ठीक आहे. आणि वाजले 5:30 वाजणार, तर कोंबड्यांना खायला दिलं आहे लास्टचं, ठीक आहे. तर हे बघा कधी मजेशीर खायला लागलेत. हे बघा पूर्ण खाद्य दिलं याच्यामध्ये आणि खातात पूर्ण मस्तपैकी, ठीक आहे. तर बघा पूर्ण खाद्य दिलं आहे, तर खूप मजेशीर खायला लागलेत पूर्ण. तर आता बघा ते लास्टचं खाणार, त्यानंतर खाल्ल्यानंतर बसणार. आणि काय सूर्य बघा, लास्टचा सूर्य बघा कुठे गेलेला आहे, ठीक आहे. तर झाडाच्या मध्ये सूर्य गेलेला आहे. तर काय चला तुम्हाला दाखवतो की मी काम कसं कसं केलं आहे, काय काय केलं आहे, तर दाखवतो तुम्हाला.
तर हे बघा चुका वगैरे आणलेत आणि तुम्हाला दाखवतोय. तर हे बघा, हे बघा, हे असं वरती केलेलं आहे, ठीक आहे. हे बघा, हे असं बिना सपोर्टनी हे असं असं इकडे केलेलं आहे. तर गाईज हे केलेलं आणि लई भारी होणार, जबरदस्त होणार, ठीक आहे. आणि हे का बनवलेलं आहे तर तुम्हाला दाखवतो की कशासाठी बनवलेले. तर बघा हे असं काय पण देणार खायला तर इकडे पक्षी वगैरे खाणार आणि त्याच्यासाठी इकडे वरती बनवलेले आहे. तर हे खूप महत्त्वाचे आहे आणि खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तर खूप विचार करून दिमाग लावून केलं आहे. सगळे बोलायचे की काहीतरी करतो अलग, पण आता केलं आहे तर बोलतात का काहीतरी केलं आहे यांनी आणि खूप चांगलं केलेलं आहे. तर केले आता, तर अजून बाकी आहे. तर हे बघा एवढं आणलेलं आहे हे. तर काय जेवढं बाकी केलं आहे ते उद्या करणार, ठीक आहे. आणि हे झाडाला मग सपोर्ट दिलेला आहे. बघा इकडनं साग वगैरे आहे, इकडनं साग वगैरे आहे आणि इकडनं हे. तर काहीच उद्यापर्यंत पूर्ण काम कंप्लीट होणार. हे वरचं छत वगैरे बनवणार. तर काही 10 दिवसामध्येच काम कंप्लीट होणार, कारण एवढं केलेलं आहे. तर कारण वरचं थोडं सर्व विचार करून करावं लागतं ना, कसं करून जमणार नाही, कारण ते जर पाऊस बिऊस आला ना तर पूर्ण खराब होऊन जाणार आणि पूर्ण पाणी घालणार आतमध्ये. तर करायचं आहे. तर काहीच पूर्ण काम कंप्लीट होत आलेलं आहे आणि खूप भारी वाटते की काहीतरी जे केलं आहे, जे विचार केले होते ते विचार पूर्ण जमिनीवरती उतरवले आहेत आणि पूर्ण जमिनीवरती हे दिसतात बघा. हे पूर्ण केलेलं आहे, हे पूर्ण केलेलं आहे, ठीक आहे. तर हा पण विचार केला होता की हे पण मी बनवणार, ठीक आहे. तर विचार केला, विचार करतो आणि तो विचार कंप्लीट पण करतो. स्वतः जिद्द व्हायला लागते, जिद्दी बनायला लागते काही गोष्टी करण्यासाठी, कारण घरच्यांनी पण खूप काही बोलले, बाहेरचे पण खूप काही बोलले, पण कुणाचं एक दोन न ऐकता जे मला वाटलं, जे मी ठरवलं होतं ते कंप्लीट केलेलं आहे, ठीक आहे. बाकीचे तर हे दिसतात तुम्हाला इथे आणि बाकीचे आहेत ते बाहेर आहेत, तर ते पण आतमध्ये घ्यायचं आहे. थोडंसं हे काम कंप्लीट होते त्यानंतर मग त्यांना आतमध्ये घेणार आणि मग पूर्ण तुम्हाला बघ दिसणार का सगळीकडं कोंबडीने कोंबडी असणार, ठीक आहे. तर हेच तर आता आहेच आणि पाऊस पण कमी होत आलेला आहे, तर टेन्शन नाही आता. तर हे तर खूप बरं वाटते. तर जे केलं, बोलतात ना मेहनत, जर आपण मेहनत केली ती मेहनत वाया जात नाही, त्याचं फल आपल्याला नक्कीच भेटते. तर मेहनतीवर विश्वास ठेवा, तुम्ही मेहनत कराल तुम्हाला फल भेटणार आणि तुम्ही सक्सेस होणार. ठीक आहे. मेहनत म्हणजे नुसतं हार्डवर्क नाही, हार्डवर्क नाही, स्मार्ट वर्क पण त्यामध्ये आले. स्मार्ट वर्क करा आणि मेहनत करा, हे दोन गोष्टी कराल ना तर तुम्हाला सक्सेस नक्की भेटणार. कोणती पण गोष्टी असं बोलतात ना, जितना धंदा गंदा रहेगा उतना पैसा रहेगा, जितना गंदा रहेगा धंदा उतना पैसा उसमें, उसमें पैसा उतना अंधा रहेगा. तो हार्डवर्क करो. हार्डवर्क करायचं म्हणजे त्याच्यामध्ये पण हार्डवर्क कसं करायचं की स्मार्ट वर्क, पूर्ण माइंड लावून करायचं काम. ठीक आहे. तर सर्व गोष्टी माइंड लावून केलेल्या आहेत. आणि मी पूर्ण विचार केला होता, तर मी पूर्ण डायरीमध्ये मी लिहून ठेवायचं की मला हे करायचं, मला ते करायचं, मला हे करायचं, मला ते करायचं आहे. तर घरचे बोलायचे का तू काय करतोस, जॉब कर, काम कर, सर्व गोष्टी कर, हे कर, ते कर. तर जेव्हा पण मी फ्री असतो तेव्हा मी इकडे यायचो, हे ते बघत असायचो, गोष्टी करायचो. तर घरचे बोलायचे का तू काहीतरी करतोस, काय नाही करत, सर्व टाईमपास करायलास, फालतूगिरी करतोस. पण जे पण आता मी एवढं सर्व गोष्टी केल्यात ना, तर घरचे वाटतं का काहीतरी करतोस. आतापर्यंत आता पण बोलतात का तू काहीतरी जॉब सोडून तू ह्याच्या मागं लागला आहे, त्याच्या मागं लागला आहे, हे करतो ते करतो. पण अजून त्यांना बोलले थोडे दिवस अजून थांबा की मी जे करतो ना त्याच्यामध्ये काय, त्याच्यामध्ये किती पैसा आहे हे तुम्हाला नक्कीच. आणि काही कोणी माझा व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.